नमस्कार सर.
नमस्कार, बोला.
सर, ते एक पॅकेज एकतीस हजार सहाशे अठ्ठावीसची नुकसान भरपाई आहे ना, ती कोणत्या कोणत्या जिल्ह्याला भेटणार आहे सर?
हां, हो, तर तुमचं म्हणणं आहे की एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचं जे पॅकेज देवेंद्र देवेंद्र सर सर यांच्या माध्यमातून जे जाहीर करण्यात आलं त्याबद्दल तुम्ही माहिती विचारत आहात आणि म्हणत आहात की कोणकोणते जिल्हे यामध्ये पात्र राहणार, बरोबर?
हम्म. हो हो.
तर बघा, आपण पहिले सविस्तर माहिती घेऊया, त्यानंतर तुम्हाला जिल्ह्याची सुद्धा माहिती देणार आहोत. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि सरांच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण माहितीला सुरुवात करूया.
हो सर.
तर बघा, राज्यातील बहुतांशी जिल्ह्यामध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे आपत्ती उद्भवलेली आहे. यामुळे शेतकऱ्यांचे शेती पिकांचे, शेतजमिनीचे खरडून जाणे, विहिरींचे नुकसान, मनुष्य पशुहानी, घर पडझड, घरातील वस्तू सहित नुकसान झालेले आहेत. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे. तर बघा, राज्यातील दोनशे त्रेपन्न तालुक्यामध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत खरीप हंगाम अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे शेती पिकांचे जो नुकसान झाले, शेतजमिनीचे खरडून जाणे, विहिरीचे नुकसान व मनुष्याला हानी होणे याची नुकसान भरपाई दोनशे त्रेपन्न तालुक्यामध्ये जाहीर झालेली आहे.
हां.
तर मी तुम्हाला आता जिल्ह्यावाईज एक माहिती देणार आहे, तर सविस्तर आहे का?
हां हां.
तर चला जिल्हा आपण बघूया यामध्ये की जिल्हे कोणकोणते राहणार. तर बघा, सर्वात पहिले आपण जिल्ह्याची माहिती घेऊया, त्यानंतर तालुक्याची माहिती घेऊया.
हो सर.
तर पहिला जिल्हा आहे यवतमाळ, दुसरा जिल्हा आहे अमरावती, तिसरा जिल्हा आहे वाशिम, चौथा जिल्हा आहे बुलढाणा, पाचवा जिल्हा आहे अकोला, सहावा जिल्हा आहे चंद्रपूर, सातवा जिल्हा आहे वर्धा, आठवा जिल्हा आहे नागपूर, नववा जिल्हा आहे भंडारा, दहावा जिल्हा आहे गोंदिया, अकरावा जिल्हा आहे गडचिरोली, बारावा जिल्हा आहे सोलापूर, त्याचबरोबर तेरावा जिल्हा आहे अहिल्यानगर, चौदावा जिल्हा आहे पुणे, पंधरावा जिल्हा आहे कोल्हापूर, सोळावा जिल्हा आहे सातारा, त्याचबरोबर सतरावा जिल्हा आहे सांगली, अठरावा जिल्हा आहे नाशिक, एकोणीसवा जिल्हा आहे जळगाव, वीसवा जिल्हा आहे नंदुरबार, एकवीसवा जिल्हा आहे धाराशिव, त्याचबरोबर बावीसवा जिल्हा आहे लातूर, तेवीसवा जिल्हा आहे परभणी, चोवीसवा जिल्हा आहे हिंगोली, पंचवीसवा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि सव्वीसवा जिल्हा आहे जालना, त्याचबरोबर सत्तावीसवा जिल्हा आहे बीड, अठ्ठावीसवा जिल्हा आहे रायगड, एकोणतीसवा जिल्हा आहे रत्नागिरी, तीसवा जिल्हा आहे ठाणे आणि एकतीसवा जिल्हा आहे पालघर.
हो.
म्हणजे एकतीस जिल्ह्यांना हे एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचं जे पॅकेज आहे ते मंजूर झालेलं आहे. तर आता मी तुम्हाला तालुक्यावाईज एक माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता या व्हिडिओला सविस्तर ऐका आणि कोणी या व्हिडिओला सोडून जाऊ नका, कारण की इथून आपल्याला आपला जो पुढचा व्हिडिओ आहे तो खूप महत्त्वाचा आहे.
हो सर.
तर बघा, तालुक्यामध्ये यवतमाळमध्ये जे तालुके मंजूर झालेले आहे तर त्यामध्ये आहे वणी, झरी, जामणी, कळंब, पांढरकवडा, मारेगाव, आर्णी, घाटंजी, यवतमाळ, राळेगाव, दारव्हा, नेर, भापळपूर, आणि त्याचबरोबर अमरावती जिल्ह्यामध्ये जे तालुके आहे ते म्हणजे धारणी, मोर्शी, चंद्रबाजार, अमरावती, चिखलदरा, नांदगाव खंडेश्वर.
हं.
वाशिममध्ये जे जिल्हे मंजूर झालेले आहे कारंजा, मानोरा, वाशिम. त्याचबरोबर मंगळूरपीर, रिसोड हे दोन जिल्हे यामध्ये ऍड करण्यात आलेले आहे. पर पहिल्या जी आर मध्ये हे दोन्ही जिल्हे नव्हते, परंतु जे तिथचे उमेदवार आहेत त्यांनी ते जिल्हे ऍड करून घेतलेले आहे. तर बघा, बुलढाण्यामध्ये मलकापूर, सिंदखेड राजा, बुलढाणा, शेगाव, नांदुरा, देऊळगाव राजा, चिखली, मातोडा, खामगाव आणि अकोल्यामध्ये अकोट, बार्शी टाकळी, तेल्हारा, बाळपूर, पाथूर. त्याचबरोबर चंद्रपूरमध्ये सिंदवाही, बल्लारपूर, चंद्रपूर, सावली, भद्रावती, वारोरा, चिमोना, राजुरा, कोपरना, नागभीड, ज्योती, गोडपिपरी, परभुणा, ब्रह्मपुरी. बरं, त्याचबरोबर वर्ध्यामध्ये समुद्रपूर, वर्धा, आर्वी, हिंगणघाट, देवळी, सेलू, कारंजा. नागपूर जिल्ह्यामध्ये सावनेर, काठोला, रामटेक, पारशिवनी, भीमापूर, नागपूर, कामठी.
हं, हं.
त्याचबरोबर भंडारामध्ये भंडारा, माहोळी, तुमसर, पवनी, साकोली, लाखनी. त्याचबरोबर गोंदियामध्ये गोंदिया, तिरोळा, गोरेगाव, मोर, अर्जुन, देवली, देवरी, सालकेसा, सडक, अर्जुनी. त्याचबरोबर गडचिरोलीमध्ये गडचिरोली, धानोरा, कुरखेडा, कोरची, चोमसी, मुलचेरा, आरमोरी, यलपडी, भामरागडा, सिरोसा. त्याचबरोबर सोरा सोलापूरमध्ये दस सोलापूर, उ उस्मानाबाद, सोलापूर, अक्कलकोट, बार्शी, मोहोळ, मांडा, करमाळा, सांगोली, माळशिरस, पंढरपूर, मंगळवेढा. त्याचबरोबर अहिल्यानगरमध्ये कर्जत, पाथर्डी, नेवसा, शेगाव, राहता, श्रीरामपूर, जामखेड, अहिल्यानगर, पारनेर, राहुरी, श्रीगोंदा, कोपरगाव, संगमनेर. त्याचबरोबर पुणेमध्ये हेवली, शिरुरा, इंद्रापूर, परदूरपूर, जिंतूर, आंबेगाव, खेड. त्याचबरोबर कोल्हापूरमध्ये गगनबावडा, चंदफाडा, पहानाळा. त्याचबरोबर सातारामध्ये कोरेगाव, खंडा, खाटवा, मान. त्याचबरोबर सांगलीमध्ये तासगाव, विटा, आटपाडी, जत, सांगली, मिरड, वाळवा. त्याचबरोबर नाशिकमध्ये मालेगाव, नांदगाव, सटाणा, कळगाव, देवळजी, दिडोरी, सुरगाव, नाशिक, त्र्यंबकेश्वर, पेठ, इंद्रपुरी, निफाड, सिन्नर, चांदवड, येवला. त्याचबरोबर जळगावमध्ये बरेच जिल्हे आहेत, दोनशे त्रेपन्न जिल्हे आहेत. आपण एवढी माहिती घेऊ शकत नाही. त्याबरोबर आपण पुढील व्हिडिओमध्ये जे राहिलेले जिल्हे आहेत त्याबद्दल माहिती घेणार आहोत. तर तुमचा काही पुढील प्रश्न असेल तर तुम्ही शेतकऱ्यांना किंवा आम्हाला विचारू शकता.
सर, त्या शेतकऱ्याकडे फार्मा I D नाही.
हा,
त्या शेतकऱ्याला भेटणार का?
आता बघा, ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D नसेल त्यांना एक रुपया या योजनेचा सुद्धा मिळणार नाही.
हं.
तर शेतकऱ्यांनी लवकरात लवकर फार्मर I D काढून घ्यावे.
हं.
ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D नसेल त्यांनी लवकरात लवकर काढून घ्यावे, त्या शेतकऱ्यांना ही निधी वाटप होणार आहे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D असेल त्यांनी आपले जे पटवारी किंवा तहसीलदार किंवा कृषी सहाय्यक यांच्याकडे कागदपत्र नेऊन द्यावे. त्याचबरोबर आधार कार्ड, पासबुक आणि आपली फार्मर I D हे तीन कागदपत्रे आपल्या पटवारीकडे नेऊन द्यायचे आहे. त्याचबरोबर आठ ते दहा दिवसाच्या आत तुमच्या खात्यामध्ये हे सर्व जे पैसे आहे ते मंजूर झालेले आहे, ते तुम्हाला भेटणार आहे. तर तोपर्यंत धन्यवाद.
हं. धन्यवाद सर.